नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे, Ayurvedshastra ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पित्त प्रकृतीबद्दल माहिती घेणार आहोत. पित्त प्रकृती असलेल्या व्यक्तींनी आपला आहार विहार, आपली जीवनशैली, आपलं लाईफस्टाईल कसं ठेवायला हवं याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा मित्रांनो, आपली जी प्रकृती असते ना ती आपल्याला आपल्या जन्मापासून ते अगदी शेवटपर्यंत आपल्याबरोबर असते. प्रकृती म्हणजे काय, एक प्रकारे बॉडी टाईप. तुम्ही ऐकलं असाल ना की व्यक्ती तितक्या प्रकृती. तसंच आपल्या शरीरामध्ये जो दोष आधिक्याने असतो त्याप्रमाणे आपली प्रकृतीही ठरत असते आणि ही प्रकृती जन्मताच ठरलेली असते. जसं आपण मोठं होत जातो तसं त्या दोषाप्रमाणे ती प्रकृतीही घडत जाते. म्हणजे आपली जडणघडण, आपली पर्सनॅलिटी, आपण आतून बाहेरून कसे आहोत हे त्या दोषाप्रमाणे ठरत असतं. जर तुमच्या शरीरामध्ये वातदोषाचं आधिक्य असेल तर तुमची वातप्रधान प्रकृती होणार, पित्तदोषाचं आधिक्य असेल तर पित्तप्रधान प्रकृती होणार आणि जर कफदोषाचं आधिक्य असेल तर तुमची कफप्रधान प्रकृती होणार. प्रकृती कशी ओळखावी या संदर्भात एक डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे. साधारणपणे एक अर्ध्या तासाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये पंधरा प्रश्न आहेत आणि ते प्रश्न तुम्ही जर सोडवले ना तर तुम्हाला कळू शकतं की एक्झॅक्टली तुमची प्रकृती कोणती आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण पाहू शकता आणि त्याप्रमाणे आपली प्रकृती जी आहे ती व्यवस्थित ठरवून घेऊही शकता. जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांना भेटूनसुद्धा तुम्ही हे काम करू शकता, आपली प्रकृती कोणती आहे हे जाणून घेऊ शकता. आता प्रश्न येतो की ही प्रकृती आपण ओळखून त्याप्रमाणे आपलं लाईफस्टाईल, आहार विहार का ठेवायला हवा. बघा, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जर तुमच्या प्रकृतीप्रमाणे तुम्ही तुमचा आहार विहार, जीवनशैली जर ठेवली तर तुम्हाला त्या दोषाप्रमाणे होणारे आजार होत नाहीत. आणि जर काही तुम्हाला आजार आहेत, काही आजार तुमचे चालू आहेत तर ते आजारसुद्धा तुमचे आटोक्यामध्ये राहण्यामध्ये मदत होते. बघा, इतका फायदा हा आपल्या प्रकृतीप्रमाणे आपलं आहार विहार, जीवनशैली हे आपलं नियोजन करण्यामध्ये आहे. तेव्हा मित्रांनो, आपण सगळ्यांनी आपली प्रकृती ओळखून घ्या आणि त्याप्रमाणे जर लाईफस्टाईल, डाएट जर ठेवलात तर नक्कीच आपल्याला फायदा हा होणार आहे. आता उदाहरणार्थ आपण पित्त प्रकृतीचं घेऊया. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीमध्ये पित्तदोष हा आधिक्याने असतो आणि त्यामुळे ह्या व्यक्तींना पित्तदोषाशी संबंधित आजार हे चटकन होतात. म्हणजे अम्लपित्त होणं किंवा हेअरफॉल होणं किंवा संडासच्या लघवीच्या ठिकाणाहून ब्लिडिंग होणं किंवा त्वचाविकार वेगवेगळे होणं किंवा एखादा रुमॅटॉइड आर्थरायटिससारखा आमवाताचा आजार होणं किंवा गाऊट होणं, तर अशा प्रकारचे जे आजार आहेत ना ते पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्यामुळे जर आपण आधीपासूनच जर व्यवस्थित लक्ष ठेवलं आपल्या प्रकृतीवर तर हे आजार आपल्याला होत नाहीत. आणि जर असतील आजार, हे आजार जे मी तुम्हाला सांगितले, आणि जर ते असतील आणि तुम्ही पित्त प्रकृतीचा आहार विहार किंवा पित्त कमी करणारा आहार विहार जर ठेवलात तर हे आजार चांगल्यापैकी कंट्रोलमध्ये राहतात किंबहुना तुमच्या औषधांना चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ड करतात.
आता पित्त प्रकृतीच्या व्यक्ती कशा ओळखायच्या हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. बघा, पित्त प्रकृतीची व्यक्ती जी असते ना ती, अ, जास्त जाडसुद्धा नसते आणि जास्त बारीकसुद्धा नसते, एक मध्यम शरीरयष्टीची असते. ह्या व्यक्तींचं वजन वाढतं पटकन आणि कमीसुद्धा होतं. जास्त खाणं झालं, आराम भरपूर झाला, व्यायाम नाही झाला तर वजन वाढतं आणि त्यांनी मनात घेतलं की मला वजन कमी करायचं आहे तर त्यांचं वजनसुद्धा दोन तीन महिन्यामध्ये चटकन कमी होतं. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचं पचन फास्ट असतं. पित्त म्हणजे काय? उष्णता, आणि उष्णता पोटामध्ये पण अधिक असते, त्याच्यामुळे यांचं डायजेशन फास्ट होतं, त्यामुळे त्यांना भूक लवकर लागते, भूक फटाफट लागत असते, त्यांना भुकेशिवाय राहवत नाही, काहीतरी खायला वेळेवर पाहिजेच. तसंच त्यांचं डायजेशनसुद्धा फास्ट असतं. पित्त प्रकृतीच्या व्यक्ती जे असतात त्यांचे केस थोडेसे विरळ असतात किंवा त्यांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम होतो, यांचे केस पिकतातसुद्धा लवकर. पित्त प्रकृतीचे व्यक्ती हे उष्ण असल्यामुळे त्यांना रागसुद्धा चटकन येतो. छोट्या छोट्या गोष्टींनी पटकन तळपायाची आग जी असते ती मस्तकामध्ये जाते आणि राग शांतसुद्धा लवकर होतो. पित्त प्रकृतीच्या व्यक्ती ह्या हुशार असतात. त्या शाळेमध्ये तुम्ही बघाल ना की जो, अ, पहिला नंबर येणारा जो मुलगा असतो ना तो साधारणपणे पित्त प्रकृतीचा असतो, कारण यांची ग्रास्पिंग कॅपॅसिटी चांगली असते आणि त्यांना सांगितलेलं लवकर कळतं, फास्ट कळतं. तर अशा पद्धतीने पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचे फीचर्स असतात. अ, तुमच्या शरीरामध्ये जर अशी लक्षणं असतील किंवा असे फीचर्स जर असतील तर तुम्ही समजू शकता की तुमची प्रकृती ही पित्त आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही आहार विहार हा ठेवू शकता. तर पुढे आपण बघणार आहोत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगेन की साधारणपणे ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर या महिन्यामध्ये जे जन्म घेतात त्यांची प्रकृती ही पित्तप्रधान असते. म्हणजे सगळ्याच लोकांची नसते, पण जवळपास seventy to eighty percent October आणि नोव्हेंबर या महिन्यामध्ये जे लोक जन्म घेतात ना त्यांची प्रकृती जी असते ना ती पित्तप्रधान प्रकृती असते. आता आपण पित्तप्रधान प्रकृतीच्या व्यक्तींनी पाळावयाचे नियम बघूया किंवा टिप्स बघूया. त्यातला पहिला जो, अ, भाग आहे तो म्हणजे पित्तप्रधान प्रकृतीच्या व्यक्तींनी जास्त वेळ उपाशी राहू नये. तुम्ही जास्त वेळ जर उपाशी राहिलात ना की तुमच्या पोटामध्ये पित्ताचं स्त्रवण जास्त होणार आणि त्याला काही, अ, अन्न पचवायला मिळालं नाही की ॲसिडिटी वाढायला लागणार आणि मग ते पित्त डोक्यामध्ये चढणं किंवा चक्कर वगैरे येणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे जास्त वेळ, अधिक वेळ उपाशी राहू नका. दुपारचं जेवण जे आहे ना ते तुम्ही अजिबात चुकू नका. साधारणपणे साडेबारा ते दीड किंवा दोन या दरम्यान तुम्ही दुपारचं जेवण हे करायलाच हवं. दुपारचं जेवण जर नियमितपणे तुमचं तीन चार वाजेपर्यंत जर व्हायला लागलं तर तुम्हाला अगदी हमखास अम्लपित्त किंवा मायग्रेन अशा प्रकारचे प्रॉब्लेम हे होणारच होणार. त्यामुळे दुपारच्या जेवणाची वेळ अगदी चुकू नका. थोडीफार नंतरची वेळ जी आहे किंवा बाकीची जी वेळ आहे ती मागे पुढे झाली तरी चालेल, पण दुपारची वेळ मात्र तुम्ही चुकू नका. यानंतर दुसरी टीप मी पित्तप्रधान व्यक्तींसाठी देईन ते म्हणजे तुम्ही आहारामध्ये तुपाचं प्रमाण ठेवा.
दुपारी आणि रात्री जेवताना तुम्ही एक एक चमचा तूप आहारामध्ये ठेवा. देशी गाईचं तूप जे असतं ना ते पित्त कमी करणारं असतं, शरीरातली उष्णता कमी करणारं असतं आणि पचनसुद्धा चांगलं करणारं असतं. पण ते देशी गाईचं तूप असायला हवं. देशी गाईचं तूप मिळालं तरच ते तुम्हाला फायदा करणार आहे. जर तुमच्या आसपास देशी गाईचं तूप नसेल, मिळत नसेल, तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही देशी गाईचं तूप ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. तर देशी गाईचं तूप जर तुम्ही आहारामध्ये ठेवलात तर ते तुमच्या स्मृतीसाठी, बुद्धीसाठी, पचनासाठी या सगळ्या गोष्टींसाठी उपयोगी ठरतं आणि शरीरातलं पित्त वाढायला देत नाही. यानंतर तिसरी टीप मी तुम्हाला सांगेन ते म्हणजे पित्तप्रधान व्यक्तींनी फळभाज्यांचं सेवन हे अधिकाधिक करावं. बघा, भाज्यांचे दोन प्रकार असतात, एक म्हणजे फळभाज्या असतात आणि दुसऱ्या असतात त्या म्हणजे पालेभाज्या असतात. आता फळभाज्या ज्या असतात ना त्या पित्तवाल्या व्यक्तींसाठी उपयोगी असतात. फळभाज्या म्हणजे ज्यांची भाजी आपण फळ स्वरूपात, ज्या भाज्या असतात ज्या फळ स्वरूपात असतात त्या फळभाज्या. आता दुधी आहे, पडवळ आहे, त्यानंतर दोडकी आहेत, बरोबर, भेंडी आहेत, वांगी आहेत, ह्या फळवाल्या ज्या भाज्या आहेत ना ह्या पित्तप्रधान व्यक्तींसाठी अतिशय चांगल्या असतात. तर यांचं सेवन तुम्ही अधिकाधिक करा. त्यानंतर आवळा बघा, आवळा जो आहे तो सुद्धा तुम्हाला अतिशय चांगला आहे. सीझनमध्ये आवळे येतात, आवळ्याचा सीझन असतो थंडीचा, त्या सीझनमध्ये आवळे असतात, तर त्यावेळी तुम्ही आवळ्यांचं सेवन जरूर करा. आवळ्याचा ज्यूस आहे, आवळ्याचा मुरंबा आहे, अशा विविध स्वरूपामध्ये तुम्ही आवळा हा सेवन करू शकता. त्यानंतर ज्या मनुका आहेत तर मनुकांचे पण दोन प्रकार आहेत, एक काळ्या मनुका असतात आणि दुसऱ्या ब्राऊन कलरच्या मनुका असतात. त्या मनुकासुद्धा तुम्हाला पित्त कमी करायला उपयोगी पडतात. मनुका ह्या कशा थंड आहेत, गोड चवीच्या आहेत, त्यामुळे मनुकासुद्धा तुमचं पित्त कमी करायला ह्या चांगल्या फायद्याच्या ठरतात. आहारामध्ये अधूनमधून तुम्ही मनुका घेऊ शकता किंवा जेवल्यावर पण दहा बारा मनुका तुम्ही चावून खाऊ शकता. त्याने सुद्धा शरीरातलं पित्त कमी राहण्यामध्ये, उष्णता कमी राहण्यामध्ये निश्चितच मदत होते. यानंतर जी टीप देईन तुम्हाला ते म्हणजे तिखट मसालेदार पदार्थापासून तुम्ही जरा दूर राहा. आता मी असं म्हणत नाही आहे की तिखट मसालेदार पदार्थ तुम्ही खाऊच नका, तुम्ही खाऊ शकता पण अधूनमधून खा, रेग्युलर बेसिसवर खाऊ नका. जर तुम्ही तिखट जळजळीत असे पदार्थ सारखे खात राहिलात तर तुमची ॲसिडिटी वाढणारच आणि त्या ॲसिडिटीचा परणा परिणाम पुढे तुमच्या डोक्याकडे जाऊ शकतो किंवा खालच्या साईडला जाऊ शकतो, कुठेही जाऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला त्रास हा होणारच. त्यामुळे तिखट मसालेदार पदार्थ जर तुमच्या शरीरामध्ये पित्त अधिक असेल किंवा तुम्ही पित्तप्रधान व्यक्ती जर असाल तर ते खाणं हे तुम्हाला कमी ठेवायला हवं किंवा त्याची फ्रिक्वेन्सी जी आहे, वारंवारिता जी आहे ती तुम्हाला कमी करायला हवी. उडीद डाळीपासून तयार केलेले पदार्थ बघा, आपण उडदापासून डोसा, इडली या सगळ्या गोष्टी बनवतो. हे पदार्थसुद्धा उष्ण असतात आणि पित्त वाढवणारे असतात, त्यामुळे ते प्र ते पदार्थसुद्धा तुम्हाला काही कमी प्रमाणामध्ये खाणं आवश्यक आहे. तसंच कुळीत डाळ बघा, कुळीत डाळीपासून आपण आमटी किंवा कोकणामध्ये पिठी बनवतात बघा, तर ह्या पिठी किंवा कुळीत डाळीपासून तयार केलेल्या पदार्थांचं जर सेवन तुमचं अधिक होत असेल तरीसुद्धा तुमच्या शरीरामध्ये पित्त हे वाढू शकतं. त्यामुळे ही ह्या ज्या डाळी आहेत ना, उडीद उडदाची डाळ आणि कुळथाची डाळ, ह्याची फ्रिक्वेन्सी थोडीशी तुम्ही कमी ठेवा. यानंतर पित्तप्रधान व्यक्तींसाठी आपण विहार बघूया, म्हणजे त्यांनी लाईफस्टाईल कसं ठेवायला हवं. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे त्यांची झोप त्यांनी व्यवस्थित ठेवायला हवी. रात्री दहा ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंतची झोप आहे ती पित्तप्रधान व्यक्तींसाठी अगदी साखर झोप असते. या काळामध्ये जर तुम्ही झोप घेतलात तर शरीरातली उष्णता ही कंट्रोलमध्ये राहते आणि रात्रीचं जागरण जे आहे ते पित्तप्रधान व्यक्तींना सूट होत नाही, लगेच त्रास होतो. आता तुमची नाईट शिफ्ट वगैरे जर असेल, तुम्हाला जागावं लागतच असेल, तर जे मी बाकीचे उपाय मगाचपासून सांगत आलेलो आहे ते तुम्ही नक्कीच पाळा, जेणेकरून तुमच्या शरीरातली उष्णता जी आहे ती कुठेतरी बॅलन्स होत राहील. आणि शक्यतो पित्तप्रधान व्यक्तींनी नाईट शिफ्ट किंवा जागरण करणे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळायला हव्यात. तसंच उन्हामध्ये अधिक फिरणं हे सुद्धा पित्तप्रधान व्यक्तींना सूट होत नाही. उन्हामध्ये गेल्यावर लगेच डोकं दुखायला लागतं, डोकं जड होतं, चक्कर यायला लागते. तर अशावेळी तुम्ही छत्री घेणं आहे किंवा कॅप घेणं आहे अशा प्रकारचे उपाय हे करू शकता. शक्यतो तुम्ही जर उन्हामध्ये नाही गेलात तर अतिउत्तम. जर जाणं झालंच तर काहीतरी तुम्ही कॅप आहे किंवा छत्री आहे अशा प्रकारचा उपाय हा करू शकता. सुगंधी गोष्टी तुम्ही जवळ बाळगू शकता. सुगंधी अत्तर आहे, परफ्यूम आहे किंवा लेडीजमध्ये जे फुलं आहेत किंवा गजरा वगैरे आहे, तर ह्या गोष्टी काय असतात, ह्या गोष्टी पित्त कमी करतात, डोक्यामधली उष्णता जी आहे ती कमी ठेवतात. तुम्ही बघाल ना तर पित्तप्रधान व्यक्ती ज्या असतात, पित्तदोष ज्यांच्या शरीरामध्ये अधिक असतो अशा व्यक्ती ह्या थोड्याशा तापट स्वभावाच्या, क्रोधी असतात. तर अशावेळी त्यांनी योगा करणे, मेडिटेशन करणे, ध्यान करणे, मनाला शांत ठेवणे, मनाला शांत ठेवण्याची सवय लावणे ह्या गोष्टीसुद्धा करणं आवश्यक आहे. यामुळे काय होतं की डोक्यामधली उष्णता जी आहे ती कंट्रोलमध्ये राहते, कमी राहते आणि तिथे पित्त वाढत नाही. आणि डोक्यामध्ये पित्त वाढायला लागलं की आपल्याला या वरच्या डोक्यामध्ये वेगवेगळे आजार व्हायला लागतात. डोळ्यांचे विकार आहेत, नाकाचे विकार आहेत, कानांचे विकार आहेत, तोंडा मुखपाक आहे किंवा झोप न येणे आहे, अशा प्रकारचे प्रॉब्लेम यायला लागतात. त्यामुळे ध्यान करणं, धारणा करणं, योगा करणं याची सवय तुम्हाला लावून घ्यायला हवी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी पित्तप्रधान व्यक्तींसाठी सांगेन ते म्हणजे त्यांनी आठवड्यातून किमान तीन ते चार वेळा पादाभ्यंग करायला हवं. पादाभ्यंग म्हणजे काय की पायाला तेल लावायचं, तेल किंवा तुम्ही तूप लावू शकता. आता बघा तुम्हाला काही वेगवेगळे ऑप्शन्स देतो. खोबरेल तेल तुम्ही पायाला लावू शकता, चंदनादी तेल हे एक बाजारामध्ये मिळतं, ते तुम्ही पायाला लावू शकता. त्यानंतर शतधौत घृत हे पण मिळतं मार्केटमध्ये, ते शतधौत घृत थोडंसं घ्यायचं, ते एक मलम स्वरूपामध्ये येतं, ते मलम घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल मिक्स करायचं आणि मिक्स करून तुम्ही काशाच्या वाटीने ते तुम्ही पादाभ्यंगसुद्धा करू शकता. आता हे पादाभ्यंग का महत्त्वाचं आहे मित्रांनो? पादाभ्यंग केल्यामुळे काय होतं की आपल्या शरीरातली पित्त आहे, उष्णता आहे किंवा आपल्या डोळ्यामधली जी हीट आहे ती सगळी खेचली जाते.
पाय हा एक प्रकारचा माध्यम असतो आपल्या शरीरातली उष्णता खेचण्यासाठी, त्यामुळे पादाभ्यंग तुम्ही जरूर करा. जी काय औषधं मी तुम्हाला आता मगाशी सांगितली, शतधौत घृत किंवा चंदनादी तेल, अ, जे पायाला लावायला हवं, त्याचीसुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या आसपास जर उपलब्ध होत नसतील तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. तसंच मित्रांनो, पादाभ्यंग का करावं या संदर्भात एक विस्तृत व्हिडिओ आपल्या, अ, आयुर्वेदशास्त्र ह्या चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. कारण आपल्या, अ, बेंबीच्या खाली जे वेगवेगळे आजार होतात ते आजार टाळण्यासाठी पादाभ्यंग करणं हे फार आवश्यक आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी ह्या सांगितलेल्या आहेत. गृध्रसीसारखे आजार किंवा सियाटिकासारखे आजार, गुडघेदुखी ह्या सगळ्या आजारांमध्ये जर तुम्ही पादाभ्यंग करत असाल ना तर त्याचा निश्चितपणे चांगला फायदा होतो. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, अ, पित्तप्रधान व्यक्ती जे असतात त्यांनी एक पंचकर्माचा उपक्रम आहे विरेचन. हा सुद्धा उपक्रम जर वर्षातून एकदा शरद ऋतूमध्ये किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये जर करून घेतला तर निश्चितपणे त्यांच्या शरीरातलं वाढलेलं पित्त जे आहे ते संतुलित राहण्यामध्ये मदत होते. विरेचन म्हणजे काय असतं की आम्ही काही औषधं देतो, त्यामुळे औषधं देऊन जे पोटामध्ये वाढलेलं पित्त किंवा शरीरामध्ये वाढलेली जी उष्णता असते ती संडासवाटे बाहेर निघून जाते. आणि ही प्रोसिजर जी आहे ती वारंवार करायची नसते, एकदाच करायची असते, वर्षातून एकदाच करायची असते. आणि अशी जर पंचकर्माची ही विरेचन प्रक्रिया जर पित्तप्रधान व्यक्तीने जर करून घेतली नियमितपणे तर त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यामध्ये आणि एक प्रकारची बॉडी जी आहे ती डिटॉक्स होण्यामध्ये नक्कीच चांगला फायदा होतो. तेव्हा मित्रांनो, जर तुमची पित्तप्रधान प्रकृती असेल तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी, अ, पाळण्याचा निश्चित प्रयत्न करा. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केलात आणि जर तुमची पित्तप्रधान प्रकृती असेल तर मी तुम्हाला सांगतो की निश्चितपणे तुमचं आरोग्य हे चांगलं राहणारच. तेव्हा मित्रांनो, ह्या गोष्टींकडे लक्ष द्या. बघा मित्रांनो, ह्या गोष्टी छोट्या छोट्या असतात पण आपल्या आरोग्यासाठी निश्चितच फायद्याच्या असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला, ही माहिती जर आपल्याला उपयोगाची वाटली तर हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. खाली शेअरचं बटन आहे ते प्रेस करून तुम्ही व्हॉट्सॲप, फेसबुक याच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. आता मी इथेच थांबतो. पुढच्या वेळी एखादा नवीन विषय घेऊन आपल्यासाठी येईन. तोपर्यंत धन्यवाद.